फेब्रुवारीचा हप्ता बहिणींच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बटन दाबलं आणि मोबाईलवर मेसेज दाखवला. लाडक्या बहिणी प्रचंड खुश. आज तीन मेसेज येणार. पंधराशे रुपये जमा झाल्याचा मेसेज, लगेच आठशे तीस रुपये जमा झाल्याचा मेसेज आणि लगेच दोन हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार. याबरोबर बहिणीला एक साडी देखील मिळणार.
सर्व आमच्या लाडक्या बहिणी आणि बंधूंनो, आताच दहा लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि लोकांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देखील जमा झाले आहेत.
बटन दाबले, बहिणींना लगेच पैसे सुरू झाले. तीन हजार जमा.
त्यांच्या मोबाईल फोनमध्ये ते मेसेज आले आहेत. त्यांचे जे बँक अकाउंट आहे त्या बँक अकाउंटमध्ये डीबीटी गव्हर्नमेंट या नावाने हे पैसे आले, तीन हजार रुपये आले.
आज दहा लाख लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे पाठवण्यात येणार आहे. उर्वरित महिलांना तीन ते चार दिवस हे पैसे येणार. आदिती ताई तटकरे यांनी दिली माहिती.
चार ते पाच दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना.
चार दिवस दररोज सहा सहा जिल्हे घेण्यात येणार. हे वेळापत्रक सविस्तरपणे लगेच पहा. तुमचा जिल्हा आज आहे, उद्या आहे का परवा आहे का शेवटच्या दिवशी आहे, लगेच पाहून घ्या. काल बहिणींच्या बाबतीत खूप वाईट घटना घडली. काल साडे सोळा लाख बहिणी सर्व नियमात नियमात बसत असताना देखील अपात्र झालेल्या आहेत. एक चूक आज तुमचा हप्ता बंद करू शकते. नियमात बसत असल्या तरी देखील एका छोट्याशा चुकामुळे हप्ता बंद होऊ शकतो. त्यांनी काय चूक केली की तुम्ही करायची नाही, लगेच पाहून घ्या. कारण की फेब्रुवारीचा हप्ता सरसकट मिळणार नाही. सर्व नियम काटेकोरपणे पाळले जाणार आहेत, त्यानुसार हा हप्ता दिला जाणार आहे. ज्या बहिणी नियम पाळतील त्यांनाच हप्ता मिळेल. नियम न पाळणाऱ्या बहिणींना हप्ता मिळणार नाही. दररोज लाडक्या बहिणींची यादी कमी कमी होत आहे. परवा साडेपाच लाख महिला अपात्र होत्या, त्यानंतर संख्या वाढून काल नऊ लाख झाली आणि आजपर्यंत ती संख्या बारा लाख महिलांची झाली आहे. ही संख्या वाढत जाऊन उद्या परवापर्यंत कदाचित चाळीस लाखही होऊ शकते, अशी मीडिया रिपोर्टनुसार माहिती आहे. आता तुम्हाला पात्र बहिणींच्या यादीत येण्यासाठी हे नियम पाळावेच लागतील. ज्या बहिणी नियम पाळणार नाही त्यांना आठवा हप्ता अजिबात मिळणार नाही.
बहीण योजना आम्ही आणली ना, त्यावेळेस मी खरं सांगतो पत्रकार मित्रांनो, वीस हजार रुपये महिना ज्या भगिनीचं उत्पन्न आतमध्ये आहे, म्हणजे अडीच लाखापर्यंत तिचं महिन्या वर्षाचं उत्पन्न असावं अशा महिलांच्या, आणि ज्यांना ज्या योजनेमध्ये कुठलाच लाभ मिळत नाही, म्हणजे काहींना संजय गांधी निराधार योजनेतनं मिळतो, काहींना श्रावणबाळ योजनेतनं मिळतो, अशा वेगवेगळ्या योजना राज्याच्या असतात ना तर कुठ ज्यांना कुठल्याच योजनेचा फायदा मिळत नाही पण आम्ही मी आत्ता ज्याचा उल्लेख केला त्याच्यामध्ये ते बसतात. एका घरात जास्तीत जास्त दोनच महिला पाहिजे अशा वेगवेगळ्या गोष्टी बऱ्याचशा ठरलेल्या होत्या.
सर्व नियम काटेकोरपणे पाळले जातील अजित दादा पवार यांनी दिली माहिती. राज्यातील सर्व छत्तीस जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत. कोणत्या जिल्ह्यात कोणत्या बहिणींना पैसे येतील आणि कोणत्या बहिणींना येणार नाही हे तुम्हाला बघावं लागेल. तुमच्या जिल्ह्यात तुम्हाला पैसे येणार का? आता हे लगेच जाणून घ्या. आज कोणते सहा जिल्हे आणि कोणत्या बारा बँका विशेष करून निवडलेल्या आहे ते तुम्ही लगेच पाहून घ्या. तुमचं नाव तुमच्या जिल्ह्याचं नाव जर या यादीत आज आलं तर अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्हाला जर पैसे आले नाही तर तुम्ही काय करायचं आहे ते देखील सांगणार आहे. एक चूक तुमचा हप्ता बंद करू शकते. कोणती ती चूक आहे जी तुमचा हप्ता बंद करेल लगेच जाणून घ्या. बहिणींसाठी आज तीन ब्रेकिंग न्यूज आहेत. सहा जिल्ह्यात आठवा हप्ता सुरू झाला बटन दाबलं मेसेज आला त्यांची यादी जाहीर आहे. बारा बँकामध्येच हे पैसे येणार. दुसरी न्यूजमध्ये बहिणींना आता दोन हजार रुपये आणि एक साडीचं त्या ठिकाणी ओवाळणी मिळणार आहे. पण ती कोणत्या बहिणींना मिळणार याविषयीची एक वेगळी यादी आहे. ती देखील पाहून घ्यायची आहे. पण तिसरी धक्कादायक बातमी जे फेब्रुवारीसाठी एका छोट्याशा चुकीमुळे साडेसहा सोळा लाख बहिणी अपात्र झाल्या. एक छोटीशी चूक तुमचा हप्ता बंद करू शकते. ती कोणती चूक आहे? कोणत्या नियमात बसल्यानंतर तुम्हाला आठवा हप्ता मिळणार आहे? कोणत्या सहा जिल्ह्यात आज पैसे येतील? कोणत्या बारा बँका निवडल्या आहेत? संपूर्ण सविस्तर वेळापत्रक आहे. सोबत बहिणींना साडी आणि दोन हजार रुपयाचे गिफ्ट का सरकार देत आहे याची माहिती त्याची यादी देखील पुढे मध्ये व्हिडिओमध्ये दाखवण्यात येणार आहे. साडीच्या दोन हजारच्या यादीत नंबर लावण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे? पूर्णपणे व्हिडिओ पहा. व्हिडिओ बंद करू नका. एका छोट्याशा चुकीमुळे तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. कोणती ती चूक आहे ती जाणून घेतल्याशिवाय व्हिडिओ थांबवू नका. लाडक्या बहिणींच्या पहिला टप्पा आजपासून सुरू झालाय. पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांची निवड झालेली आहे? सहा प्रशासकीय विभागामधून एक एक जिल्हा त्या ठिकाणी निवडण्यात आलेला आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीत येतंय का? लगेच आलं तर हप्ता आला नाही तर कदाचित ही चूक तुमच्याकडून झाली असेल. एक चूक तुमचा हप्ता बंद करू शकते. कोणती ती चूक आहे की ज्यात नियमात बसूनही तुमचा हप्ता बंद होऊ शकतो? सर्वांना ठाऊक आहे. सगळ्यात आधी आपण जिल्ह्यांची नावे पाहूयात. नंतर कोणत्या बहिणीला दोन हजार साडी मिळणार त्याची यादी कोणती आहे? कोणती ती एक चूक आहे की जी जर केली तर नियमात बसत असूनही हप्ता बंद होऊ शकतो ती लगेच आपण पाहणार आहोत. बघा तुम्हाला माहिती आहे सहा प्रशासकीय विभाग आहेत. अमरावती विभाग पुणे विभाग नाशिक विभाग नागपूर विभाग आणि कोकण विभाग त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभाग. सहा विभागामधून एक एक जिल्हा प्रशासनाने निवडलेला आहे. पण एका चुकीमुळे हप्ता बंद होऊ शकतो. कोणती ती चूक आहे?
पहिला विभाग पहिला विभाग जो आहे पुणे विभागापासून सुरुवात होते. पुणे विभागामध्ये आज कोल्हापूर जिल्हा जो आहे लक्षपूर्वक आहे का कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप होणार आहे. त्यात आता एक चूक जर तुम्ही केलेली असेल तर अजिबात हप्ता येणार नाही. ती चूक तुम्ही ठीकही करू शकता. पण एक चूक तुमचा हप्ता बंद करू शकते. कोल्हापूर जिल्ह्यात आज पैशाचं वाटप होणार आहे. साडी आणि दोन हजार रुपयाची यादी वेगळी आहे ती पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. बाकीचे जिल्हे आहे पुणे विभागातले पुणे सातारा सांगली सोलापूर यांना मात्र उद्या परवा आणि त्यानंतर पैसे जमा होतील. साडी आणि दोन हजार आणि कोणती एक चूक? कारण की आता पहा नाशिक विभागामध्ये पाच जिल्हे येतात. नाशिक धुळे नंदुरबार जळगाव आणि अहिल्यानगर. अहिल्यानगरला सगळ्यात आधी प्राधान्य देण्यात आलं आहे. आठवा हप्ता फेब्रुवारीचा पंधराशे रुपयाच्या स्वरूपात वाटप होत आहे. पण आठशे तीस दोन हजार आणि एक साडी ती कोणाला कोणाला मिळणार आहे हे लगेच पहा. कारण की पुढचा जो विभाग आहे नागपूर विभागमध्ये सहा जिल्हे येतात ज्यामध्ये वर्धा नागपूर वर्धा गडचिरोली भंडारा गोंदिया आणि चंद्रपूर. तर यामध्ये गडचिरोलीचा समावेश पहिल्याच दिवशी केलेला आहे. गडचिरोली जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. उर्वरित पाच जिल्हे आहेत तर त्यांना वाट पाहावी लागेल. कोकण विभागातले जिल्हे आता एक चूक करू नका. दोन हजार रुपये आणि साडीची कोणती यादी आहे ती पहा. कोकण विभागामध्ये जर आपण बघितलं तर सात जिल्हे येतात. कोकण जिल्ह्यात सर्वात जास्त लोकसंख्या असणारे जिल्हे जर बघितले तर मुंबई शहर जिल्हा मुंबई उपनगर जिल्हा ठाणे जिल्हा पालघर सिंधुदुर्ग रायगड आणि रत्नागिरी जिल्हा. तर यामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सगळ्यात छोटा जिल्हा जो आहे सिंधुदुर्ग तर ज्यामध्ये पैशांचं वाटप सुरू झालंय. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहताय तुम्हाला पैसे जमा झाले की नाही कमेंट करा. कारण की हे चूक तुमचा हप्ता बंद करू शकते. दोन हजार रुपये साडीची यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. पुढचा जो प्रोसेस आहे पहा ही प्रोसेस पूर्ण दिवसभर चालेल रात्रभर देखील चालेल. सुट्टी असली तरी प्रक्रिया सुरूच राहणार. कोकण विभागातला सिंधुदुर्ग जिल्हा आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभाग ज्यामध्ये संभाजीनगरमध्ये आपण जर पूर्वीचं औरंगाबाद म्हणजे आजचं छत्रपती संभाजीनगर त्यानंतर यामध्ये आठ जिल्हे येतात. छत्रपती संभाजीनगर परभणी हिंगोली नांदेड लातूर बीड जालना धाराशिव. यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये पैसेच वाटप होणार. परभणी जिल्ह्यामध्ये महिलांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. एक चूक हप्ता बंद करू शकते. कोणती ती चूक आहे? अमरावती विभागामध्ये जर बघायला गेलं तर वाशिम जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप सर्वात आधी होणार. यानंतरचे जिल्हे असतील यवतमाळ बुलढाणा अमरावती अकोला या यांना वेटिंग लिस्टमध्ये ठेवण्यात आलं आहे. सहा जिल्ह्यांची यादी सांगितली. कोणत्या बहिणीला दोन हजार आणि कोणत्या बहिणीला साडी आणि कोणती ती चूक आहे की ज्यामुळे यादीत नाव जरी आलं तरी हप्ते बंद होऊ शकतात. दोन हजार रुपये हे अशा बहिणींना आता मिळणार आहे की ज्या बहिणींच्या नावे शेत जमीन आहे. शेत जमीन असणाऱ्या बहिणी की ज्या बहिणी आता नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत तर त्या बहिणींना नमो शेतकरी आणि पीएम किसान पीएम किसान ही सेंट्रल गव्हर्नमेंट केंद्र शासनाची योजना असून ज्याच्या माध्यमातून दोन दोन हजार रुपये माता बहिणीला भेटणार आहे. तर हे एकोणीसावा हप्ता येणाऱ्या दोन दिवसामध्ये आज किंवा उद्या चोवीस तारखेला याचं वितरण त्या ठिकाणी होणार आहे. तो देखील तुम्हाला लवकरात लवकर मिळू शकतो. तुमच्या नावे शेत जमीन असणं गरजेचं आहे. तुम्ही याची नोंदणी आताही करू शकता. बा महिलांच्या नावे शेत जमीन आहे ज्या पीएम किसानला अप्लाय केला आहे त्यांना दोन हजार मिळतील. आता साडी कोणाला मिळणार? तर राज्य सरकारने एक रेशन एक साडी योजना सुरू केली आहे. तर ज्या अंतर्गत महाराष्ट्रातील अंत्योदय रेशन कार्ड ज्या बहिणी आहेत त्यांना रेशन कार्डवर साडी वाटप होणार आहे. हे रेशन कार्डवर साडी वाटप करण्यासाठी तुमच्याकडे अंत्योदय रेशन कार्ड आवश्यक आहे. तुमचं ई केवायसी रेशन कार्डची जी केवायसी ती झालेली आवश्यक आहे. ज्यासाठी तुम्ही रेशन धान्य दुकानामध्ये जाऊन सर्व कुटुंबाने जाऊन तिथे फोर जी पॉस मशीनवर अंगठा लावून ई केवायसी करून घ्यायची आहे. ज्यांची केवायसी झालेली आहे त्यांना हाय साडी मिळणार आहे. अंत्योदय रेशन कार्ड धारक बहिणी किती कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ पाहता कमेंट करा कारण की तुम्हाला ही साडी देण्यात येणार आहे. जी वस्त्रोद्योग मंत्रालय आणि अन्न पुरवठा विभागाच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. साडीची किंमत साडेतीनशे ते चारशे रुपयाच्या दरम्यान असणार आहे. ही साडीचं वाटप भुसावळ जळगाव जिल्ह्यातील भुसावळ मधून याची सुरुवात झाली आहे. तर तुमच्याकडे अंत्योदय रेशन कार्ड असेल तर तुम्ही तुमच्या रेशन धान्य विकाना दुकानामध्ये याची चौकशी करा. याचा जी आर देखील आलेला आहे. जी आर लागत असेल तर कमेंट करा. तुम्हाला जी आर ची लिंक देखील देण्यात येईल. तो जी आर तुम्ही रेशन दुकानामध्ये दाखवू शकता. आता त्यानंतर कोणती एक चूक आहे की जी तुमचा हप्ता बंद करू शकते? ती चूक म्हणजे आधार लिंकिंगचा प्रॉब्लेम. साडे सोळा लाख बहिणी काल अशा सापडलेल्या आहेत की ज्यांचं सगळं ओके आहेत नियमात बसत आहेत त्यांच्याकडे चार चाकी नाही त्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांचं सर्व गोष्टी ओके आहे सरकारी नोकरी नाही पण त्यांचं आधार लिंकिंगचा प्रॉब्लेम झाला असल्यामुळे त्यांना आता पैसे मिळणार नाही. मागच्या काळामध्ये निवडणुकीच्या आधी सरकारने त्या ठिकाणी लवकरात लवकर लाभ देण्यासाठी आधार लिंकिंग नसतानाही त्या ठिकाणी लाभ देण्यात आला होता. पण आता तसं होणार नाही. आता आधार लिंकिंग शिवाय हप्ता मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही तुमचं Aadhaar linking check Aadhaar linking आहे का? पुन्हा एकदा चेक करून घ्या. कारण की ते कदाचित डिलिंग झालेलं असू शकतं. त्यामुळे पुन्हा एकदा तुम्ही हे चेक करणं गरजेचं आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही चेक करा. तुमचं काय हे येत आहे ते कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त माता व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.